नमस्कार. अनेकदा आपण ऐकतो की खूप आळस येतो. आपल्यालाही वाटतं खूपदा की आज काहीच करायला नको, प्रत्येकच कामाचा कंटाळा यायला लागतो. पण आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे हा सुविचार आपण लहानपणापासून पाठ केलेला असतो. त्यामुळे आपण आळस झटकतो आणि कामाला लागतो. असा तात्पुरता आळस अगदीच नॉर्मल आहे, तो प्रत्येकाला कधी ना कधी जाणवतोच. मात्र जेव्हा दीर्घकाळ, अनेक दिवस, रोज आणि प्रत्येकच कामाचा कंटाळा यायला लागतो तेव्हा आळस हा स्वभाव बनायला लागतो. त्यामुळे जे काही दैनंदिन काम आहे, तुमचा अभ्यास आहे, जबाबदाऱ्या आहेत, त्या नीट पार पडत नाहीत. त्यामुळे आणखी कामाचा मोठा डोंगर समोर उभा राहतो आणि माणसाचे हातपाय अजून गळून जातात, आणखी आळस वाढतो. अशा या चक्रात माणूस अडकतो. चला बघूया आळसाची काही शारीरिक, काही मानसिक कारणं आणि त्यासाठी महत्वाचे असे सात उपाय, ज्यामुळे आपली कार्यक्षमता योग्य प्रकारे वापरली जाईल, आपल्या जीवनात एनर्जी, उत्साह आणि आनंद येईल. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चीपर बाय the dozen हे प्रसिद्ध अमेरिकन पुस्तक आहे. काम आणि वेळेचं गणित कसं जमवायचं यावर संशोधन करणाऱ्या एका इंजिनियरनं आपली बारा मुलं कशी वाढवली त्या संदर्भातलं हे मजेशीर पुस्तक आहे. वेळ आणि कामाचा वेग याचं संशोधन करणारे हे इंजिनियर म्हणायचे, कुठल्याही कामाच्या ठिकाणी मी गेलो की तिथल्या सगळ्यात आळशी माणसाच्या कामाच्या पद्धतीचं मी निरीक्षण करतो. कारण आळशी माणूस काम कसं वाचेल याचा विचार स्वाभाविकपणे करतोच. त्यामुळेच त्याच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये अनावश्यक हालचाली होत नाहीत आणि त्याचा अनावश्यक वेळ वाया जात नाही. म्हणजेच आळशी होण्याचे काही फायदे पण आहेत बरं का. सततच आपण हालचाली करत राहायला पाहिजे किंवा सतत वेळेचं प्लॅनिंग करायलाच पाहिजे असं अजिबात नाही. पण सतत ऊर्जा जाणवली पाहिजे, आतून उत्साह वाटला पाहिजे, हे मात्र महत्वाचं. याचाच अर्थ काय तर आळस कधीतरी येणं ठीक आहे, पण वारंवार आळस, थकवा किंवा सुस्ती येत असेल तर त्यासाठीची महत्वाची कारणं आपण आधी समजून घ्यायला हवीत. आता सगळ्यात पहिलं महत्वाचं कारण आहे प्रकृती. आयुर्वेदानुसार ज्यांची कफ प्रकृती असते ना त्यांना स्वभावताच थोडा आळस असतो, कारण कफदोषाचा गुणच आहे मंद, स्थिर. त्यामुळे जी स्थिती आहे तीच त्यांना आवडते. त्यामध्ये खूप वेगानं बदल करणं, नवनवीन कामं घेणं, ती झपाट्यानं पूर्ण करणं असं यांच्या स्वभावातच बसत नाही. तुमच्या आजूबाजूला देखील कफ प्रकृतीची माणसं नक्की असतील, तर त्यांची प्रकृती किंवा त्यांचा स्वभावच असा आहे हे तुम्ही समजून घ्यायला हवं. दुसरं कारण आहे परिस्थिती. तुमच्या आजूबाजूचं वातावरण, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि तुमची संगत यामुळे देखील कधी कधी आळस येतो. एकदा मला एक मैत्रीण म्हणाली की मला दिवसभर खूप आळस येतो, काय करावं तेच कळत नाही. मी तिला काय म्हटलं, तुझ्या अकाउंटमध्ये जो काही बॅलन्स आहे, तुझी जी काही जमापुंजी आहे ना, ती सगळी माझ्या बँक खात्यावर ट्रान्सफर करून टाक. <clears throat> आणि कसा आळस पळून जातो ते पहा बरं.
म्हणजे काय, तर ज्यांना उद्याची चिंताच नाही किंवा करण्यासाठी कुठलंही आव्हानात्मक कामच नाही त्यांना आळस येणारच ना. जसं काही विद्यार्थी असतात, गृहिणी असतात, त्यांना उद्याचं निश्चित ध्येयच नाहीये किंवा भविष्याची मुळीच चिंता नाही, मग त्यांना कुठलंही काम करून कंटाळा किंवा आळस येतो. माझे गुरु आहेत ते नेहमी म्हणायचे, जिथं अभाव आहे तिथं जिद्द निर्माण होते. म्हणजे परिस्थिती माणसाला कष्टाळू, उत्साही बनवते. तसंच तुमची संगत देखील महत्वाची आहे. तुमच्या आजूबाजूचे मित्रमैत्रिणी आळशी असतील तर त्यांच्या संगतीमुळे देखील तुम्ही आळशी बनू शकता. आता तिसरं कारण आहे आळस येण्याचं, ते आहे आहार. भगवद्गीतेमध्ये आहाराचे तीन प्रकार सांगितलेत, सात्विक, राजसिक आणि तामसिक. सात्विक आहार घेणाऱ्या व्यक्ती आनंदी, प्रसन्न, कार्यक्षम असतात. राजसिक आहार घेणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव चिडचिडा किंवा सतत घाई गडबड करणारा, अग्रेसिव्ह असा असतो. आणि ज्यांचा आहार तामसिक आहे त्यांना सतत आळस येतो, झोप येते, निरुत्साही वाटणे, थकवा येणे अशा तक्रारी निर्माण होतात. तर तामसिक आहार कोणता? जे जंक फूड आहे ना, जसं वडापाव आहे, चायनीज आहे, ब्रेड, पिझ्झा किंवा जे असंख्य जंक फूडचे प्रकार आहेत ते सगळे तामसिक या प्रकारात मोडतात. याशिवाय मांसाहार, रात्री उशिरा जेवण, भूक नसताना जेवण हे सगळे तामसिक प्रकार आहेत. जे शिळे पदार्थ आहेत ते देखील याच कॅटेगरीत मोडतात. म्हणजे खूप दिवसांपासून बनवलेले ब्रेड, बेकरीचे पदार्थ हे सगळे तामसिक प्रकारचंच अन्न आहे. या तामसिक आहारामुळे काय होतं तर पोट भरतं, पण शरीराची जी प्राणशक्तीची किंवा ऊर्जेची गरज असते ती पूर्ण होत नाही. शरीराचं न्यूट्रिशन, पोषण होत नाही. त्यामुळे मेंदूला सतत आळस येतो, थकल्याची भावना निर्माण होते. सध्या बहुसंख्य शाळा कॉलेजचे विद्यार्थी, तरुण मुलं मुली ज्या वयात भरपूर कार्यक्षमता असायला हवी, ऊर्जा असायला हवी, त्या वयात बाहेरचं इतक्या मोठ्या प्रमाणात खातात, त्यामुळे त्यांना वारंवार आळस येण्याची तक्रार दिसते. चौथं कारण आहे विहार, म्हणजे तुमची जीवनशैली. जे लोक दिवसभर घरात बसून आहेत किंवा घरातून गाडीत, गाडीतून ऑफिसमध्ये, पुन्हा ऑफिसमधून घरी येताना गाडी, अशा प्रकारे जे लोक दिवसभर बैठं काम करतायत आणि विशेषतः इनडोअर राहतायत, ज्यांना ऊन, हवा, प्रकाश मिळत नाही, त्या लोकांच्या स्वभावातला तमोगुण वाढतो आणि त्यांना आळस यायला लागतो. याबरोबर झोपेच्या अनियमित वेळा, व्यायामाचा अभाव अशा जीवनशैलीमुळे वारंवार आळस येण्याचं प्रमाण वाढतं. आता पाचवं महत्वाचं कारण आहे मनश्रम संभव. म्हणजे काय तर अतिशय मानसिक श्रम झाल्यामुळं. हे श्रम वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकतात. खूप मोठी अडचण आहे किंवा दुःखामुळे, संकटामुळे किंवा अनपेक्षित परिस्थितीमुळे माणूस निरुत्साही किंवा सुस्त बनू शकतो. पण दुसऱ्या बाजूला एक रोजच्या जीवनातली स्थिती आहे ज्यामुळे आपल्याला आळस येतो आणि ती सध्या फारच कॉमन आहे. ती गोष्ट म्हणजे मल्टीटास्किंग, एकाच वेळेस अनेक कामे घेणे. तुम्हालाच काय, मला देखील आधी असंच वाटायचं की एका वेळेस अनेक कामं करणं हे आपलं कौशल्य आहे, महत्वाचं स्किल आहे आणि त्याचा अभिमान देखील वाटायचा. पण जसा जसा मी अभ्यास करत गेले, या विषयाकडे लक्ष दिलं, तसं माझ्या लक्षात आलं की एका वेळी एकाच कामावर फोकस केलं तर उत्साह टिकून राहतो, कार्यक्षमता वाढते.
एकाच वेळेस अनेक कामं केल्यामुळे काय होतं की मेंदू थकून जातो, मन थकून जातं आणि खूप कामं समोर उभी असल्यामुळे मानसिक आळस किंवा थकवा येण्याची शक्यता जास्त असते. सहावं कारण आहे शरीरश्रमामुळे येणारा आळस. म्हणजे खूप थकून गेल्यामुळे, सतत शारीरिक कामं केल्यामुळे एका टप्प्यावर भयंकर आळस येतो, काही करू नये असं वाटतं. खरं तर हा थकवा आहे आणि याला विश्रांतीचीच गरज असते. शेवटचं सातवं आळसाचं कारण आहे कुठल्याही व्याधीमुळे किंवा विकारामुळे, शारीरिक कमतरतेमुळे निर्माण होणारा आळस. जसं थायरॉइड, ॲनिमिया, डायबिटीस, मेनोपॉज किंवा कुठल्या हार्मोनल चेंजेसमुळे शरीरात जे बदल होतात त्यामुळे देखील आळस किंवा सुस्ती येते. जर खूप दिवस तुमचा आळस, थकवा किंवा सुस्ती येणे अशा तक्रारी असतील, कोणत्याही कारणाने कमी होत नसतील, तर तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही काही तपासण्या किंवा त्याविषयीचे उपचार नक्की करायला हवेत. तर ही झाली आळस येण्याची महत्वाची सात कारणं. आता यासाठीचे सात उपाय पाहू. सगळ्यात पहिला उपाय आहे निसर्गाचं सान्निध्य. म्हणजे झाडांच्या, निसर्गाच्या, नदीच्या जवळपास जाऊन एखादा फेरफटका मारून यायचा. निसर्गाचं सान्निध्य, मोकळी हवा, सूर्यप्रकाश यामुळे आळस आपोआप पळून जातो. याचा अनुभव तुम्ही सगळ्यांनी घेऊन पाहिला असेलच. निसर्ग हा सगळ्यात मोठा वैद्य आहे किंवा सगळ्यात मोठी शक्ती आहे, ऊर्जा आहे, याचा अनुभव सगळ्यांनी रोजच घ्यायला हवा. दुसरा उपाय आहे प्राणायाम किंवा ब्रिदिंग एक्सरसाइजेस. जेव्हा प्राणशक्तीची कमतरता असते तेव्हा देखील आळस येतो. ती सुधारण्यासाठी किंवा ऊर्जा वाढवण्यासाठी नियमित केलेला प्राणायाम महत्वाचा आहे. तुम्हाला आळस आला तर तुम्ही अगदी थोडा वेळ, किमान पाच मिनिटं बसल्या बसल्या अनुलोम विलोम प्राणायाम कुठेही करू शकता आणि लगेच आळस पळून जातो याचा अनुभवही घेऊ शकता. तिसरा उपाय आहे ध्यान आणि संगीत. मल्टीटास्किंग किंवा अतिविचार करून जो थकवा आलेला असतो त्याला उपाय आहे मेडिटेशन. हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते. जेव्हा विचारांचा खूप गोंधळ उडालेला असतो, कामांची खूप गर्दी असते आणि काही सुचत नाही, अशा वेळेस दहा पंधरा मिनिटे शांतपणे मेडिटेशन केलं, संगीत ऐकलं तर मन स्वच्छ होतं, नितळ होतं, मनातले विचार तरंग कमी होतात आणि ऊर्जा, उत्साहाचा अनुभव येतो. मेडिटेशनचे असंख्य प्रकार आहेत, त्यातला तुम्हाला जो आवडेल तो प्रकार निवडा आणि हे अवश्य करा. चौथा उपाय आहे विद्यार्थी किंवा वेळ नसणाऱ्या लोकांसाठी. कमी वेळात आळस घालवायचा असेल तर डान्स हा एक महत्वाचा व्यायाम प्रकार आहे. ही एक कला आहे. उदास असताना, कंटाळा आलेला असताना देखील तुम्ही थोडेफार हातपाय हलवा, एखादं गाणं ऐका आणि त्याच्यावर तुम्हाला जशा जमतील तशा हालचाली करा, डान्स करा आणि बघा की उदासी, आळस, थकवा कसा पळून जातो. नाचण्यानं केवळ शरीरच हलकं होतं असं नाही, तर मनावरचा भार कमी होतो आणि मनही हलकं होतं, उत्साह आनंदाने भरून जातो. दिवसेंदिवस शाळांमधून स्वतः डान्स करणे, कुठला खेळ खेळणे या गोष्टी हद्दपारच होत चालल्यात. आपण आवडीनं कितीतरी वेळ डान्स बघू शकतो, तासन तास क्रिकेटच्या मॅचेस बघू शकतो, पण स्वतः काही करण्याची संधी एकंदर सगळ्यांसाठी कमी होत चालली आहे. ती संधी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच घ्यायला हवी. पाचवा उपाय आहे तुमच्या आहारातला बदल. जेव्हा शरीरात रसदुष्टी होते किंवा आमदोष वाढतो तेव्हा जडपणा, आळस येतो. हे दूर करण्यासाठी पचायला हलका सात्विक आहार घ्यायला हवा.
जसं फळं आहेत, फळांचे रस आहेत, विशेषतः कोहळा, डाळिंब, संत्री, मोसंबी अशा रसदार फळांचे रस घेतले तर आळस लगेच दूर होतो. त्याचबरोबर नारळ पाणी, मनुकांचं सूप, आवळ्याचं सरबत अशा प्रकारचा द्रव आहार जो असतो तो तृप्तीची भावना निर्माण करतो आणि आळस दूर व्हायला मदत होते. सहावा उपाय आहे शरीर शुद्धी. जेव्हा शरीरात आमदोष खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो, म्हणजे टॉक्झिन्स अगदी खोलवर जमा झालेले असतात, तेव्हा ते शरीराच्या बाहेर काढून टाकणं हाच त्यासाठीचा मुळापासूनचा उपचार आहे. त्यासाठी योग्य प्रशिक्षित वैद्यांकडून ऋतूनुसार, आपल्या प्रकृतीनुसार वर्षातून किमान एकदा किंवा दोनदा पंचकर्म करायलाच हवं. आणि सातवा महत्वाचा उपाय आहे आपल्या विचारांना किंवा मनाला वळण लावणं. आपला स्वभावच असा असतो की कम्फर्ट झोनमध्ये राहायला आपल्याला आवडतंच. वेगळं काही करायचं म्हणजे त्यासाठी मनाला ट्रेन करावं लागतं, एक प्रकारची शिस्त लावावी लागते, खूप एनर्जी लागते. पण जर रिझल्ट हवा असेल, कुठलं काम साध्य करायचं असेल तर शिस्तीशिवाय पर्याय नाही. नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. याचा अर्थ काय, तर झोपलेल्या सिंहाच्या तोंडात आपणहून कोणी प्रवेश करत नाही, म्हणजे त्याला खाद्य काही बसल्या बसल्या मिळत नाही. तो जंगलाचा राजा असला तरी त्याला काही ना काही प्रयत्न करावाच लागतो. म्हणून सतत प्रयत्नशील राहण्यासाठी आपल्याकडे सबळ कारण हवं, तशी प्रबळ इच्छा हवी आणि त्यासाठी मनाला, आपल्या दिनक्रमाला शिस्त लावायला हवी. तर हे झाले आळस दूर करण्यासाठीचे महत्वाचे सात उपाय. पुन्हा एकदा एक रिव्हिजन आजच्या आपल्या महत्वाच्या मुद्द्यांची. <clears throat> आळसाची कारणं, तर पहिलं आहे प्रकृती, दुसरं परिस्थिती, तिसरं तामसिक आहार, चौथं व्यायामाचा अभाव, पाचवं म्हणजे मनाचे अतिश्रम किंवा मल्टीटास्किंग, सहावं म्हणजे शरीराचे श्रम आणि सातवं कारण म्हणजे वेगवेगळे व्याधी, विकार किंवा कमतरता. आणि महत्वाचे सात उपाय कोणते, तर पहिला उपाय आहे निसर्गाचं सान्निध्य, दुसरा प्राणायाम, तिसरा संगीत आणि ध्यान, चौथा उपाय खेळ किंवा कुठलं नृत्य, पाचवा म्हणजे आहारातला बदल जसं सात्विक आहार, सहावा शरीरशुद्धी त्यासाठी पंचकर्मासारखे काही उपाय आणि सातवा उपाय आहे स्वयंशिस्त. तर मंडळी, आळस दूर व्हावा, सुस्ती दूर व्हावी आणि नेहमी आपल्याला उत्साह, ऊर्जा यांची अनुभूती यावी म्हणून ही कारणं आणि उपायांचा विचार करा. त्यातल्या उपायांवर नक्की अंमलबजावणी करा. तुम्हाला काय फायदा झाला ते आम्हालाही कळवा. आशा आहे की आजची माहिती तुम्हाला सगळ्यांना आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल, त्यातून तुम्हाला काही ना काही नवीन मिळालं असेल. मग आपल्या प्रियजनांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही कराल याची मला खात्री आहे. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त विषय घेऊन. शुभम भवतु. धन्यवाद.